श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. भारत सरकारच्या युवा व्यवहार मंत्रालयाच्या विकसित भारत अँबॅसेडर युवा कनेक्ट अर्थात विकसित भारत दूत युवा कनेक्ट या महत्त्वाकांक्षी उपक्रमाची एकोणीस सप्टेंबर रोजी MAHARASHTRA त पुण्यातून सुरुवात झाली. माय भारत म्हणजेच मेरा भारत अभियान आणि विकसित भारत उपक्रम नेमका काय आहे, त्यांची उद्दिष्ट काय आहेत आणि या उपक्रमांमध्ये युवकांची नेमकी काय भूमिका आहे, या साऱ्याविषयी आजच्या आपल्या वृत्तविशेष कार्यक्रमातून आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, विकसित भारत अँबॅसेडर युवा कनेक्ट या उपक्रमाअंतर्गत MAHARASHTRA तली विविध महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांशी संवाद साधून विकसित भारताचं लक्ष्य साध्य करण्यासाठी तरुण तरुणींची भूमिका काय आहे याविषयी मार्गदर्शन केलं जात आहे. भारताच्या विकासात तरुणांची महत्त्वाची भूमिका असल्याचं केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडामंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनी पुण्यातल्या एस पी कॉलेजमध्ये आयोजित कार्यक्रमात दूरदृश्य पद्धतीनं संबोधित करताना म्हटलं आहे. केंद्रीय युवा कार्य आणि क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे एस पी कॉलेजमधल्या या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. आजचे विद्यार्थी हे देशाचं भविष्य आहेत. देशाला प्रगतीच्या दिशेनं घेऊन जाण्यासाठी विद्यार्थ्यांनी विकसित भारताच्या निर्मितीत सिंहाचा वाटा उचलावा असं आवाहन केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी युवकांना केलं आहे. पुण्यातल्या खडकी इथल्या टिकाराम जगन्नाथ महाविद्यालय इथं काल झालेल्या विकसित भारत अँबॅसेडर युवा कनेक्ट या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. याप्रसंगी माजी सैनिक आणि पॅरालिम्पिक सुवर्णपदक विजेते मुरलीधर पेटकर आणि आंतरराष्ट्रीय युवा नेमबाज अभिज्ञा पाटील उपस्थित युवकांना प्रेरणा आणि प्रोत्साहन देण्यासाठी उपस्थित होते. श्रोते हो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी विकसित भारतासाठी काळजीपूर्वक नियोजन केलं आहे आणि हे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी केंद्रीय अर्थसंकल्पात अनेक युवा केंद्रित निर्णय घेण्यात आले आहेत. नियोजनबद्ध विकासावर आपल्या सरकारचा भर असणार आहे. काल झालेल्या कार्यक्रमात केंद्रीय युवा व्यवहार राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी सर्व विद्यार्थ्यांना माय भारत या पोर्टलवर नोंदणी करून विकसित भारतासाठी योगदान देण्याचं आवाहन केलं. माय भारत पोर्टलचं महत्त्व काय आहे याविषयी मंत्री रक्षा खडसे यांनी युवकांना माहिती दिली.
माय भारत पोर्टल हे आदरणीय मोदी साहेबांच्या कल्पनेमधनं तयार झालेलं आहे. म्हणजे त्यांची एक कल्पना ही होती की माय भारत पोर्टल हे तयार झालं पाहिजे की जेणेकरून आपण देशभरातल्या सगळ्या युवकांना ह्या पोर्टलच्या माध्यमातून जोडू शकतो आणि विकसित भारत जे आपलं सगळ्या देशवासियांचा संकल्प आहे म्हणजे दोन हजार सत्तेचाळीसला, तर दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत आपला भारत देश हा विकसित झालेला पाहिजे, डेव्हलप झालेला पाहिजे.
आणि येणाऱ्या पुढच्या फ्युचरसाठी पर्यंतचं जे विजन आपण बघितलेलं आहे, आदरणीय मोदी साहेबांनी जो रोड मॅप आपल्या देशाचा डेव्हलपमेंटचा तयार केलेला आहे, त्यामध्ये युवकांचा सहभाग असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की उद्याचं फ्युचर हे यूथ आहे, आपल्या देशातलं युवक आहे. म्हणून माय भारत पोर्टलच्या माध्यमातून जर युवक जुडले तर त्यांच्या आयडियाज ते त्या प्लॅटफॉर्मवर ते शेअर करू शकतात. जे कुठे ना कुठे कम्युनिकेशन गॅप गव्हर्नमेंटमध्ये आणि जे यूथमध्ये जे बऱ्याच वेळा आपल्याला बघायला मिळालं तर ते कुठेतरी कमी होईल. आज ज्या काही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या योजना आहे किंवा वेगळ्या वेगळ्या मिनिस्ट्रीच्या स्कीम्स आहे त्या डायरेक्टली माय भारत पोर्टलवर जाऊन आज यूथ बघू शकतो, कम्युनिकेशन त्याच्या माध्यमातून करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आपल्या देशातलं यूथ आपल्या देशाच्या डेव्हलपमेंटसाठी त्याचं काय योगदान राहील हा एक खूप मोठा महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणून देशातल्या प्रत्येक विद्यार्थ्याचं, प्रत्येक युवकाचं सुद्धा योगदान आपल्या ह्या देशाच्या डेव्हलपमेंटमध्ये पाहिजे. म्हणून माय भारत पोर्टल हे तयार करण्यात आलेलं आहे की ज्या माध्यमातून युवक त्याच्यामध्ये सहभागी होऊ शकतो. सोशल वेलफेअरचे प्रोग्राम असतील, स्टुडंट एक्सचेंज प्रोग्राम असतील किंवा देशामध्ये जर एखादा मेसेज आपल्याला खालच्या स्तरापर्यंत जर द्यायचा असेल, एखादी मोहीम जर आपल्याला सुरू करायची असेल ह्या देशासाठी, तर ह्या माय भारत पोर्टलच्या माध्यमातून तो करू शकतो. माय भारत पोर्टल हे युवकांना फायदा करून घेण्यापेक्षा युवक आपल्या देशासाठी काय करू शकतो, युवक आपल्या देशाच्या डेव्हलपमेंटसाठी त्याचं कसं योगदान देऊ शकतो, त्याच्यासाठी माय भारत पोर्टल बनवलेलं आहे. पण त्याचबरोबरने आपण प्रयत्न सुद्धा करतो आहे की जसं मी आधी सांगितलं की प्रत्येक मिनिस्ट्रीच्या योजना ह्या माय भारत पोर्टलवर आम्ही आणणार आहे की ज्या माध्यमातून युवकांना सुद्धा त्या सगळ्या योजनेची माहिती होईल. आणि देशाची जर इकॉनॉमिक ग्रोथ करायची असेल तर त्यामध्ये गावापासनं तर शहरापासनं तर मेट्रो सिटीपर्यंत प्रत्येक व्यक्तीचा कसा मोलाचा वाटा असू शकतो ह्या सगळ्या माध्यमातून ते दाखवलं जाणार आहे. म्हणून आपण आज विकसित भारतचं इथे प्रेझेंटेशन दिलं आहे. पुण्यापासनं आम्ही याची सुरुवात केलेली आहे. हा कार्यक्रम देशातल्या प्रत्येक कॉलेजपर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून जे माय भारत अँबॅसेडर जे आम्ही तयार करतोय की असे युवक तयार झाले पाहिजे की त्यांनी सुद्धा अजून जास्तीत जास्त कॉलेजपर्यंत जाऊन माय भारत पोर्टलची माहिती दिली पाहिजे, विकसित भारतची माहिती त्यांनी दिली पाहिजे. तो देशाचा आवाज आपला यूथच्या माध्यमातून तयार झाला पाहिजे, यूथ आपल्या देशाचा आवाज झाला पाहिजे की ज्या माध्यमातून जास्तीत जास्त यूथ या मोहीममध्ये जोडू शकतील.
श्रोतेहो, विद्यार्थी हे देशाचं भविष्य असून माय भारत पोर्टलच्या माध्यमातून त्यांना देशाची सेवा करण्याची उत्तम संधी मिळणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला देशाचा विकास करण्याच्या मोठ्या कार्यात आपल्या छोट्या छोट्या पावलांनी सहभागी होता येणार असल्याचा विश्वास रक्षा खडसे यांनी व्यक्त केला.
आंतरराष्ट्रीय युवा नेमबाज अभिज्ञा पाटील हिनं आपला नेमबाजीचा प्रवास सांगून माय भारत पोर्टलवर नोंदणी करण्याचं विद्यार्थ्यांना आवाहन केलं.
विकसित भारत युवा कनेक्ट किंवा केंद्रीय युवा कार्य आणि क्रीडा राज्यमंत्री यांनी हा प्रोग्राम जो रन केलेला आहे माय भारत पोर्टल. माझं सर्वांना आव्हान आहे की सर्वप्रथम तुम्ही माय भारत पोर्टल या वेबसाईटवरती तुमचं रजिस्ट्रेशन करून स्वतः भारताला विकसित करण्यासाठी त्याच्यामध्ये सर्वांनी भाग घ्यायला पाहिजे. मी स्वतःहून या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन केलेलं आहे. तुम्ही लवकरात लवकर जाऊन तुमचं रजिस्ट्रेशन करा. आणि मी कोल्हापूरची आहे. मी एक नेमबाजपटू आहे. मी कोल्हापूरपासून वीस पंचवीस किलोमीटरवरती असलेल्या एक छोट्या गावातून आलेली आहे. पेठवडगाव माझ्या गावाचं नाव आहे आणि त्या छोट्या गावात स्वप्न पाहिलं होतं. म्हणजे ॲक्च्युली हे स्वप्न माझ्या आईवडिलांचं आहे. त्यांना असं वाटत होतं की त्यांच्या मुलीने काहीतरी सर्वांपेक्षा वेगळं करावं आणि मला ते स्वप्न त्यांचं देशाचं स्वप्न समजून सगळीकडे देशासाठी मेडल जिंकायचे होते. म्हणून मी स्पोर्ट्स हे करिअर म्हणून परसीव्ह केलं आणि मला असं वाटतं की आपण सर्वांनीच खेळाकडे ॲज अ करिअर पण बघितलं पाहिजे. म्हणजे मुलगी खेळतीये, मुलगा खेळतोय, पण त्याने अभ्यासच केला पाहिजे फक्त असं नाही. तो खेळ खूप ऑलिम्पिक, नॅशनल, स्टेट पुढेपर्यंत खेळू शकतो आणि त्या खेळामुळे जॉब अपॉर्च्युनिटीज पण आहेत हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. नुकतंच एका महिन्यानंतर मला जिल्हा क्रीडा अधिकारी ही नोकरी मिळणार आहे फक्त खेळल्यामुळे. पण फक्त खेळणे म्हणजे टाइमपास नाही आहे, हे माझं करिअर आहे आणि मी दिवस आणि रात्र ह्या खेळासाठी माझं पूर्ण सर्वस्व देते आहे. डेडिकेशन, पेशन्स सर्वच गोष्टी ठेवाव्या लागतात. या सर्व गोष्टी करत असताना मला MAHARASHTRA शासनाचा सर्वात जास्त सपोर्ट मिळाला आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचा पण. आपल्याला माहिती आहे की मन की बात हा पण प्रोग्राम एक आहे ज्याच्यामध्ये मोदीजी स्वतःहून सर्व विद्यार्थ्यांशी किंवा जे पण ज्या पण क्षेत्रात गौरवान काम करतात त्या सर्वांशी बोलतात. तर त्याच्यात माझं आणि मोदीजींचं आमचं एक संभाषण झालं होतं की त्यांनी मला माझ्या मेडलवरती शाबासकी दिली आणि असंच अजून मेडल जिंकावे मी भारतासाठी यासाठी प्रोत्साहित केलं. आणि आपल्या गव्हर्नमेंटने खूप साऱ्या स्कीम्स आणलेल्या आहेत स्पोर्ट्ससाठी, जशी खेलो इंडिया युथ गेम्स आहे, त्यानंतर खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स आहे. असं नाही की फक्त छोट्या मुलांसाठी या स्कीम्स आहेत, कॉलेज आणि त्याच्यावरती पी एच डीसाठी पण वर्ल्ड युनिव्हर्सिटी गेम्स अशा गेम्स तुम्ही खेळू शकता.
माय भारत पोर्टल हे खूप महत्त्वाचं पोर्टल आहे, ज्याच्यामध्ये आपल्या भारताला विकसित होण्यासाठी सर्व युवकांची गरज लागणार आहे आणि आपण ॲज अ युवक आपली जबाबदारी बनते की आपण या पोर्टलद्वारे सर्वांनी एकत्र येऊन आपण या माय भारत पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करावं. आणि या पोर्टलचे खूप सारे फायदे आहेत, जसे की इथे आपण सी व्ही व्ही, आपला जो सी व्ही असतो त्याच्यामध्ये जेव्हा आपण स्वतःची इन्फॉर्मेशन टाकणार तेव्हा तो ऑलरेडी तो फॉर्मॅट आपल्याला बनवून तयार मिळणार आणि खूप साऱ्या इन्फॉर्मेशन जे आपण इंस्टाग्राम, फेसबुकवरती बघतो ते आपण पोर्टलवरतीही बघू शकेल. आपल्याला अजून ज्या ज्या नवीन स्कीम्स आहेत त्याच्याबद्दल ही माहिती आपल्याला ह्या पोर्टलवरती मिळेल आणि आपण युवकच आपल्या भारताला टू थाउजंड फोर्टी सेवनमध्ये विकसित करणार आहोत आणि यासाठी सर्वांनी हातभार लावावा ही माझी विनंती आहे.
श्रोतेहो, मेरा भारत अर्थात माय भारत पोर्टलवर नोंदणी करून युवक युवतींना देशाच्या विकासात कशा पद्धतीनं योगदान देता येणार आहे याविषयी वकील आणि विकसित भारत युवादूत कृतिका पडोडे भंडारी यांनी माय भारत पोर्टलविषयी अधिक माहिती दिली.
एक सौ चालीस करोड़ की जनसंख्या, एक सपना, विकसित भारत। हमारे माननीय प्रधानमंत्री जी श्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में हम सभी ने ये संकल्प उठाया है कि हमें भारत को विकसित भारत बनाना है दो हज़ार सैंतालीस तक। अगर हम एक बात पे गौर करें तो ये है कि भारत अगर विकसित भारत बनता है तो उसका सबसे ज़्यादा लाभ हमारी युवा शक्ति को है। इसीलिए बहुत ज़्यादा महत्वपूर्ण है कि हमारी युवा शक्ति इस जन भागीदारी आंदोलन को आगे से लीड करें। जब भी हम युवाओं से बात करते हैं तो उनके मन में एक प्रश्न होता है कि हम भी अपना योगदान देना चाहते हैं राष्ट्र निर्माण के लिए, बट कौन सा ऐसा प्लेटफॉर्म है जहां वो इफेक्टिवली कंट्रीब्यूट कर सकते हैं। इसी को मद्देनज़र रखते हुए पिछले साल Ministry of Youth Affairs and Sports ने मेरा युवा भारत या माय भारत के प्लेटफॉर्म को लॉन्च किया। ये एक सिंगल विंडो प्लेटफॉर्म है जहां युवाओं को फ्री एक्सेस या complete democratization access of opportunities मिलती हैं। अपॉर्चुनिटीज़ अलग अलग किस्म की अवेलेबल है मेरा युवा भारत पे। Internship opportunities, experiential learning opportunities, युवाओं को अलग अलग किस्म की प्रतियोगिताओं में भाग लेना है उसके बारे में जानकारी मेरा युवा भारत पे अवेलेबल है। जो हमारे युवा वॉलंटियर करना चाहते हैं, वॉलंटियरिंग अपॉर्चुनिटीज़ जो है लिस्टेड है मेरा युवा भारत पे। अगर हमारे युवा यूथ एक्सचेंजेस में पार्ट लेना चाहते हैं तो यूथ एक्सचेंजेस की सारी जानकारी मेरा युवा भारत पे अवेलेबल है। जितनी भी स्कीम्स हमारी गवर्नमेंट की होती हैं रिलेटेड टू the youth, उनकी सारी जानकारी आपको मेरा युवा भारत पे मिल जाएगी।
और इसको ज्वाइन करना बहुत ही सिंपल है, जैसे अलग दूसरे सोशल मीडिया प्लेटफॉर्म्स को ज्वाइन करना सिंपल है। आपको सिंपली एक क्यू आर कोड स्कैन करना है, अपनी इन्फॉर्मेशन अपलोड करनी है और अपने प्रोफाइल बनानी है मेरा युवा भारत पे, और फिर आप ये सब अलग अलग फीचर्स इजीली एक्सेस कर सकते हैं। तो दोस्तों, आप किस चीज़ का इंतज़ार कर रहे हैं? जल्दी से जाइए, क्यू आर कोड स्कैन कीजिए, लॉग इन कीजिए और अपनी प्रोफाइल बनाइए मेरा युवा भारत पे, ताकि ये जितनी भी अपॉर्चुनिटीज़ हैं आप सब उन्हें एक्सेस कर सके और अपना योगदान दे सके भारत को विकसित भारत बनाने में।
श्रोते हो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी युवकांसाठी अनेक योजना यशस्वीपणे राबवत आहेत. यामध्ये Skill India, Make in India, Beti Bachao Beti Padhao, Digital India, Startup India, Fit India या आणि अशा अनेक योजनांचा लाभ माय भारत पोर्टलच्या माध्यमातून घेता येणार आहे. भारताला सर्वोत्कृष्ट देश बनवण्याच्या प्रयत्नांमध्ये आणि दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारत बनवण्याच्या महत्त्वाकांक्षी उपक्रमामध्ये सिंहाचा वाटा हा आपल्या युवा शक्तीचा असणार आहे, हे मात्र निश्चित. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती राजेश शेजवळे, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले, निवेदन संदेश नाईक.